नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मालिकेचा आनंद घेताना घेतलाच पाहिजे, ज्याने आपलं टेन्शन कमी होतं. तर इथे आता पार्थ काव्याला खूप छान सरप्राईज देणार आहे. दोघंही फिरण्यासाठी बाहेर जाणार आहे. तर चला हे कसं घडून आलं जाणून घेऊया. तर होतं असं की जीवा घरी आल्यानंतर काव्या जीवाला समजून सांगते की आपलं प्रेम हे आपल्याकडे परत येणार आहे आणि ती त्याला धीर देते, त्याच्या डोक्यावरती हात ठेवते, त्याचे हात हातात घेते. हा सर्व प्रकार पार्थने बघितलेला असतो, पण त्यावेळेस त्याच्या मनामध्ये कोणतंही पाप येत नाही. तेव्हा त्याला आठवतं की माझं आणि नंदिनीचं लग्न मोडलं होतं, तरीही आम्ही दोघं मित्रमैत्रिणींसारखे एकत्र राहिलो. तेव्हा जीवा आणि काव्याने आमच्यावरती संशय घेतला नाही, मग आज मी काव्या आणि जीवावरती का संशय घेऊ? इथे आता पार्थच्या मनातील संशय पूर्णपणे नाहीसा झालेला असतो आणि तो आता नंदिनीला भेटण्यासाठी जातो. नंदिनीकडे जातो तेव्हा तो म्हणतो, मी जीवाचा भाऊ म्हणून तुमच्याकडे आलो नाही, तर एक मित्र म्हणून आलो आहे. आणि तो नंदिनीला समजून सांगतो की हे बघा नंदिनी, ज्यावेळेस आपलं लग्न मोडलं होतं पण आपण त्यावेळेस रात्र रात्र बसून गप्पा मारायचो आणि आपल्या जोडीदारांनी आपल्याकडे परत यावं म्हणून आपण प्रयत्न करत होतो, पण त्यावेळेस त्या दोघांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काहीच आलं नाही. पण आज जेव्हा त्यांच्यावरती ती वेळ आली आहे, मग आपण आपल्या मनामध्ये का पाप येऊन द्यायचं? तेव्हा पार्थ सांगतो की आज मी जीवा आणि काव्याला दोघांनाही एकत्र बोलताना बघितलं, पण माझ्या मनामध्ये कसलंही पाप आलं नाही. मी काव्यावरती मनापासून प्रेम करतो आणि मी त्यांना लवकरच सांगणार आहे. आणि जीवाचा भाऊ म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्हीसुद्धा जीवाकडे परत जा, असं म्हणून आता पार्थ पुन्हा घरी येतो. तर सकाळी सकाळी तर जीवा तर जिमला जाण्यासाठी रेडी झालेला असतो. तर इकडे काव्या तिच्या रूममध्ये असते आणि तिथे तो बोक्काही असतो. तर काव्या म्हणते, काय रे बोकुडे, तुला किस पाहिजे का? म्हणून काव्या त्या बोक्याला किस द्यायला जाते, पण तो बोका हळूहळू मागे मागे जातो. तर त्या बोक्याला पार्थने दोरा बांधलेला असतो आणि पार्थ तो बोका ओढत असतो. जशी काव्या पुढं पुढे येते तशी पार्थच्या डोक्याला येऊन धडकते. पार्थ म्हणतो, काय हो, काय चाललं हे सकाळी सकाळी? तर काव्या म्हणते, तुम्ही हे काय करताय, माझ्या बोक्याला तुम्ही कशाला घेताय? दोघांमध्ये मस्त असं छोटंसं भांडण तिथे होतं. तर पार्थ म्हणतो, तुम्हाला पेपरला जायचं नाही आणि तुमचा पेपर <clears throat> पुण्याला आहे हेही मला माहिती आहे. काव्या म्हणते, मला सोडवायला याल का तुम्ही? पार्थ म्हणतो, नाही नाही, मला खूप असे काम आहे, मी तुम्हाला सोडवायला येऊ शकत नाही. आता पुन्हा इथे काव्या नाराज होते. तर जेव्हा इकडे खाली <clears throat> घरातल्या सुमन काकूंना आवाज देतो की माझा नाश्ता तयार करा. तेवढ्यात पार्थ त्याच्यासाठी मस्त असे अंडे घेऊन येतो. जीवा म्हणतो, मला नको आहे. पार्थ म्हणतो, अरे एका भावाच्या नात्याने देतोय. जीवा म्हणतो, हे तुझं प्रेम हे तुलाच कळतं, तू थोड्या वेळ प्रेम करतो, थोड्या वेळ रागवतो, कसं करायचं? तिकडे नंदिनीही मला असंच करते, नंदिनीसाठी मी किती काय काय केलं पण ती मला समजून घ्यायला तयार नाही आहे. तुम्ही दोघं आमच्याशी असं का मागतात? तूसुद्धा काव्याशी असंच वागतो ना? तर पार्थ म्हणतो, नाही, काल रात्री मी <clears throat> जीवा आणि काव्या तुम्हा दोघांना एकत्र बघितलं आणि माझ्या मनातील सर्व संशय नाहीसा झालेला आहे. पण जीवा म्हणतो, नंदिनी आणि माझ्यामध्ये आता काहीच होऊ शकत नाही. तू काव्याला जाऊन सांग की तुझं तिच्यावरती प्रेम आहे, पण त्याआधी आईवडिलांना पण सांग की तुझ्या मनामध्ये आता आमच्याबद्दल काही नाही आहे. तर पार्थ म्हणतो, हो रे, मी त्यांना आज सांगणार आहे माझं ते काव्यावरती प्रेम आहे, पण काव्याचा पेपर आहे ना, आणि जर तिला हे सांगितलं तर तिचं लक्ष लागणार नाही. तेवढ्यात काव्या तिथे येते आणि म्हणते, कशात माझं लक्ष लागणार नाही? तर पार्थ म्हणतो, काही नाही. काव्या म्हणते, काहीतरी आहे, मला सांगा. तर पार्थ म्हणतो, सांगन बरं, जर तुम्ही हे एक अंडं खाल्लं तर. काव्या म्हणते, मला नाही खायचं आहे अंडं. पार्थ म्हणतो, प्लीज तुम्ही जर हे अंडं खाल्लं ना तर मी तुम्हाला सोडवायला पेपरला येईल. हे ऐकल्यावरती काव्याला खूप आनंद होतो. काव्या म्हणतो, खरं बोलताय का तुम्ही? आणि पार्थ लगेच तिला ते अंडं भरवतो. काव्या पार्थच्या डोक्याला एक टक्कर देते आणि मग सकाळी आपली ही टक्कर राहिली होती ना, ती टक्कर मी तुम्हाला आता देते आहे. त्यानंतर पार्थ म्हणतो, हो, आज मी तुम्हाला सोडवायला येणार आहात, तुम्ही तयार व्हा. काव्या म्हणते, काय? तर पार्थ म्हणतो, हो, मी तुम्हाला सोडवायला येणार आहे आणि तुमचीही बॅग पॅक करा आणि माझीही बॅग पॅक करा. हे ऐकून काव्या खूप खुश होते. जीवासुद्धा त्या दोघांना बघून खुश होतो. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजते आणि दरवाजामधून नंदिनी येते. तर काव्या म्हणते, नंदिनीताई तू? तर नंदिनी म्हणते, हो गं, तुझा आज पेपर आहे ना, तुला बेस्ट ऑफ लक देण्यासाठीच मी इथे आलेली आहे. काव्या म्हणते, हो का, पण तुझी नजर दुसरीकच कुठेतरी आहे मला असं वाटतं, कारण नंदिनी फक्त जीवाकडे बघत असते. पण जीवा काही रिस्पॉन्स न देता जिमला निघून जातो आणि पार्थही रूममध्ये जातात. तेव्हा काव्या नंदिनीला समजून सांगते की आपण देशमुखांच्या सुना आहोत आणि जरी हे देशमुखांचे बोके रागवले तर त्यांचा राग कसा काढायचा हे आपल्याला चांगलंच माहिती आहे ना. तर नंदिनी म्हणते, हो. तर काव्या म्हणते, हे बघ, तू जीवाचा राग शांत कर. असं म्हणून काव्या आता पार्थच्या रूममध्ये जाते आणि पार्थने एक बॅग भरलेली असते. तर काव्या म्हणते, काय हो देशमुख, ह्या बॅगमध्ये एवढं काय भरलं आहे तुम्ही, ही बॅग लागत कशी नाही? तर लगेच पार्थ म्हणतो, तुम्ही त्या बॅगवरती बसा ना, म्हणजे बॅग लागन. आता हे ऐकल्यावरती काव्या म्हणते, काय पण काय बोलताय. आणि काव्या बॅग उचकते आणि तिला त्याच्यामध्ये खूप असं सरप्राईज भेटलेलं असतं. आता ते सरप्राईज काय आहे ते पुढील भागात आता आपल्याला कळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.